नमस्कार, मी सुमन सोनटक्के. गेल्या चाळीस वर्षापासून शाहूनगर, भारतनगर, नेहरूनगर ह्या अ, याच्यामध्ये परिसरामध्ये आम्ही राहतो. पण आत्तापर्यंत जेवढेही नगरसेवक आले त्यांनी फक्त आम्हाला आश्वासन दिले, अ, आम्ही रोड करू, नाल्या करू. पण अद्यापही कोणीही नगरसेवकांनी अ, आम्हाला कुठल्याच अ, मूलभूत गरजा दिल्या नाही आत्तापर्यंत आणि ह्या पुढेही होतील अशी काही आम्हाला अपेक्षा नाही आहे. आता प्रत्येकजण येते, ताई आमच्याकडे लक्ष राहू द्या, पण आ, आमच्या वस्तीमध्ये कोणी जर मेलं तर त्याचं प्रेत ठेवायला सुद्धा आम्हाला जागा नाही. चिखला पाण्यामध्ये आम्हाला ते प्रेत ठेवता येते. आतापर्यंत कोणीच आम्हाला अशी मदत केली नाही की आम्ही रोड नाल्या मदत करू, काय करू. पण गेल्या वर्षीपासून अ, काय म्हणतात, फुल नाही फुलाची पाकळी, असं प्रमोद कुटेने अ, इथं थोडंसं हे टाकलं, मुरुम वगैरे टाकला, कुठं टाकला आणि कुठं नाही टाकला. आणि दुष्काळाच्या काळामध्ये बरेचसे नगर एकाही नगरसेवकांना आले नाही. पण आता त्यालाही अपेक्षा आहे की आम्ही निवडून येईल, मी काय करेल म्हणून त्यांनी प्रत्येक घरी डोर टू डोर जाऊन थोडी काही लोकांना मदत मिळाली आणि काही लोकांना मिळाली नाही. आमच्या अ, पूर्ण गल्लीची तुम्ही अवस्था काय आहे तुम्ही स्व स्वतः पाहू शकता. कुठलाही बघणार नाही, माणूस योग्य बघून त्याला मतदान करू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.